मंगळागौरीची आरती. जय देवी मंगळागौरी ओवाळीन सोनियाच्या ताटी. रत्नाचे दिवे माणिकांच्या वाती, हिरेया मोती ज्योती. मंग उपजली कार्या प्रसन्न झाली अल्पायुषी राया. तिष्ठली राजबाडी अयोपन ध्यावया. जय देवी मंगळागौरी ओवाळीन सोनियाच्या ताटी. रत्नाचे दिवे माणिकांच्या वाती, हिरिया मोती ज्योती. मंगलमूर्ती उपजली कार्या प्रसन्न झाली अल्पायुषी राया. निष्ठली राजबाडी अयोगपन ध्यावया. जय देवी जय देवी मंगळागौरी. पूजे लाग आणती जाई जुईची कळया. सोड्या तिकिटी सोड्या दुर्वा सोडा परीची पत्री. जाई जुई आऊल्या शेवंती नागचाफे परिजातके मनमोहरे. गोकर्ण महाफुले नांदे नंदेटे तगरे पूजे लाग आणिली. जय जय देवी जय मंगळागौरी. साडीचे तांदूळ भुंगाची डाळ मुंगाची डाळ आळणी खिचडी रांधती नारी. आपुल्या पतीलागी सेवा करती फार. जय देवी मंगळागौरी ओवाळीन. जय देवी जय देवी मंगळागौरी. दुम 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 वाजंत्री वाजती, काळवी काकणे गौरीला शोभती. शोभती बाजूबंद कानी कापाचे हवे त्याईली अंबा शोभे. जय देवी जय देवी मंगळागौरी. न्याऊनी नाखुनी मौन बसली, पाटवाडी चोळी शिळोदक नेसली. स्वच्छ बहुत होऊनिया अंबा पूजू पूजेस बसली जय देवी मंगळागौरी. सोनियाच्या ताटी घातलिया पंचारती, मध्ये उजळती कापुराच्या वाती. करा धूप दीप आता नैवेद्य षोडश पक्वान्ने, ताटी भरा बोने जय देवी जय देवी मंगळागौरी. लवलाही तिघे लवलाही तिघे काशीशी निघले माऊली माऊली मंगळागौरी. भिजून विसरली मागुती परतुनी आली. स्वयंभू देखुनी देऊळी सोनियाचे खांब, हिऱ्यांचे कळस मोतियांच्या जय देवी जय देवी मंगळागौरी. ओवाळून सोनियाच्या ताटी रत्नाचे दिवे माणिकांच्या वाती, हिरया मोती ज्योती मंगळागौरी. जय देवी जय देवी मंगळागौरी.